आंतरराष्ट्रीय दर्जाचा सहकारातील मानदंड असलेला वारणा पॅटर्न. अपडेटसाठी यूट्यूब चॅनल Warana Vishwa Warananagar subscribe करून बेल आयकॉन क्लिक करा.
सुराज्य फाउंडेशन वारणानगरचे संस्थापक, श्री वारणा विविध उद्योग व शिक्षण समूहाचे विश्वस्त प्रमुख आदरणीय सावकर साहेब यांचं व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. आदरणीय साहेबांच्या सोबत आलेल्या सर्व मान्यवरांचंही सुराज्य फाउंडेशन वारणानगरच्या वतीनं मनस्वी हार्दिक स्वागत.
मंडळी, शरीर परोपकारी लावावे, बहुतांच्या कार्यास यावे, उणे पडो न द्यावे कोणी एकाचे, अडले नडले जाणावे, यतान शक्ती कामास यावे, मृदू वचने बोलत जावे कोणी एकासी, दुसऱ्याच्या दुःखी दुःख व्हावे, परसंतोषे सुखी व्हावे, प्राणीमात्रास मिळवून घ्यावे बऱ्या शब्दे, दुसऱ्यांचे अंतर जाणावे, तदनुसारची वर्तावे, लोकास परीक्षित जावे नाना प्रकारे, आलस्य अवघाच दवडावा, यत्न उदंडची करावा, शब्द मस्तर न करावा कोणी एकाचा. प्रत्येक क्षणी आपल्या कृतीतून कार्यशैलीतून हे सिद्ध करणारे श्री वारणा सहकारी विविध उद्योग आणि शिक्षण समूहाचे अध्यक्ष, जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक आणि अध्यक्ष, शाहूवाडी पन्हाळ्याचे आमदार, सुराज्य फाउंडेशनचे संस्थापक आदरणीय आमदार डॉक्टर विनयजी कोरे सावकर साहेब, आपणास नम्र विनंती उपस्थितांशी संवाद साधण्याची.
भारतीय लोकशाही यशस्वी करणाऱ्या चार स्तंभांच्या मधील एका प्रशासकीय स्तंभाचं नेतृत्व करणारा कर्मयोग ज्याने आपल्या आयुष्यासाठी निवडला, जगातल्या सगळ्यात स्पर्धात्मक परीक्षेला सामोरं जात असताना देशसेवेचं व्रत मला स्वीकारायचं आहे या भावनेनं ती स्पर्धासुद्धा ज्यांनी पार करून दाखवली आणि महाराष्ट्र राज्याच्या या भूमीतून आज देशातले उत्कृष्ट असे प्रशासकीय अधिकारी म्हणून ज्यांची निवड झाली त्या सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं ही स्पर्धा जिंकलेल्या ज्ञानयज्ञातून आशीर्वाद मिळवलेल्या यशवंतांचं वारणा परिवार आणि सुराज्य परिवाराच्या वतीनं मनापासून कौतुक करावं आणि सरस्वतीची आराधना करून तिचा आशीर्वाद मिळवत असताना खरं तर ज्या ज्या समिधा त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये त्या ज्ञानयज्ञाला अर्पण केल्या त्याचं थोडंसं ज्ञान आपल्या सगळ्या पंचकृषीतल्या नव्या पिढीपर्यंत पोचवावं, आपल्या सगळ्या परिवारामध्ये एक नवीन प्रेरणा निर्माण करावी आणि कैलासवासी तात्यासाहेबांचं नवा माणूस निर्माण करणारं जे स्वप्न घेऊन आपण सगळे काम करतोय त्या स्वप्नामध्ये या प्रेरणेतून पुढे जाणाऱ्या नव्या पिढीला घेऊन ह्या परिवाराचं एक नवं स्वप्न साकारण्याचा प्रयत्न करावा अशा एका प्रचंड मोठ्या उद्देशानं संपन्न होत असणारा हा आनंदाचा सोहळा आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन या सोहळ्यामध्ये वेळ काढून आज या ठिकाणी उपस्थित झालेले सगळ्या महाराष्ट्राला ज्यांचा अभिमान वाटतोय ते व्यासपीठावरचे सगळे यशवंत, सगळ्यात अगोदर मी वारणा परिवार आणि सुराज्य परिवाराच्या वतीनं त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. गेली 18 वर्ष हा कार्यक्रम या पंचकृषीतला एक यशस्वी कार्यक्रम म्हणून आपण संपन्न करतोय. या 18 वर्षातल्या कार्यक्रमांनी आपल्याला काय दिलं, मला प्रामुख्यानं ह्या व्यासपीठावर सांगितलं पाहिजे.
की अनेक आपल्या परिसरातल्या नव्या पिढीनं घेतलेली प्रेरणा, MPSC UPSCचे ॲस्पायरंट म्हणून ज्यांनी स्वतःला ह्या परीक्षांच्या पाठीमागं झोकून देऊन केलेले प्रयत्न, अनेक मुलांनी यातनं यशस्वी आपल्या आयुष्याच्या कारकिर्दीची केलेली सुरुवात आणि प्रत्यक्ष ह्या परीक्षेमध्ये जरी काही विद्यार्थी यशस्वी होऊ शकले नसले तरी त्यांनी वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये जिथं जिथं आपलं काम करायचं ध्येय स्वीकारलं त्या प्रत्येक क्षेत्राला काही नवं दिल्याचं उदाहरण खरं तर ह्या कार्यक्रमाचं एवढ्या वर्षातलं ह्या परिसरातल्या नवचैतन्याचं उदाहरण म्हणून खरं तर आम्हा कार्यकर्त्यांना अनुभवता येते. आणि म्हणून हा कार्यक्रम यशस्वी व्हावा, ह्या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचा सहभाग मनापासून द्यावा, आपल्या घरातल्या मुलांचा सहभाग यामध्ये असावा, जागृत पालक आपल्या मुलांना या कार्यक्रमामध्ये घेऊन यावेत, अशी अनेक वर्षांची परंपरा खरं तर ज्यांनी चालवलेली आहे ते सगळेच माझ्यासमोर उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, एवढ्या मोठ्या ह्या कार्यक्रमाची जबाबदारी ज्यांनी यशस्वीपणानं सांभाळली आणि करून दाखवली ते आपल्या फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय NH Patil sir, व्यासपीठावर उपस्थित असणारे हातकणंगले मतदारसंघाचे आमदार आणि विधानसभेतले माझे सहकारी अशोकराव माने बापू, वारणा परिवारातल्या विविध संस्थांचे व्यासपीठावर उपस्थित असणारे अधिकारी आणि पदाधिकारी, संघटनेमध्ये माझ्याबरोबर काम करणारे समित कदम असतील, आदरणीय कर्ण बाळ असतील, सगळेच माझ्यासमोर या ठिकाणी उपस्थित असणारे माझे सहकारी असतील. खरं तर ह्या कार्यक्रमाला संबोधित करत असताना एक दोन विषयांचा उल्लेख मी या ठिकाणी करणार आहे आणि ह्या यशवंतांचा आणि आपल्या सगळ्यांचा मुक्त संवाद ह्या ठिकाणी व्हावा, त्यांनी कशा पद्धतीनं हे यश मिळवलं, त्यांना काय अडचणी आल्या याच्याबद्दलच्या त्यांच्या भावना तुमच्या सगळ्यांच्या ह्या प्रवासातल्या मार्गदर्शक म्हणून तुमच्यापर्यंत पोचाव्या हा प्रयत्न आपण सगळ्यांनी ह्या ठिकाणी करावा अशी माझी खरं तर ह्या कार्यक्रमामधली अपेक्षा आहे. मला प्रामुख्यानं सांगितलं पाहिजे की नुकतंच आपल्या देशानं प्रामुख्यानं 1, 2, 3 आव्हानांचा सामना केल्याचं चित्र आपण सगळ्यांनी अनुभवलं. 22 तारखेला बातमी आली की पेहलगाममध्ये काही अतिरेक्यांनी खरं तर पर्यटकांच्यावर त्या ठिकाणी भ्याड हल्ला असा त्या ठिकाणी केला आणि प्रामुख्यानं या हल्ल्यामध्ये जात विचारली गेली आणि बायकोसमोर नवऱ्याला मारलं गेलं, मुलासमोर वडिलाला मारलं गेलं की प्रत्यक्ष गावापासून लांब पर्यटनाला गेलेल्या ह्या निर्जन पहाडावर जर अचानक अशा पद्धतीचा हल्ला झाला असेल आणि बघता बघता कुटुंबातला एक माणूस डोळ्यासमोर मारला गेला असेल तर त्या कुटुंबाच्या बाबतीत नेमकं काय झालं असेल. आणि म्हणून सगळ्या देशानं खरं तर हा हल्ला आपल्यावरचा हल्ला ह्या भावनेनं ह्या हल्ल्याकडं त्या ठिकाणी बघितलं आणि भारत नेमका या हल्ल्याला उत्तर कसं देणार अशा प्रकारचा खरं तर प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी होता. आणि मला वाटतं ह्या ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं ज्या गोष्टी आपण सगळ्यांनी अनुभवल्या, बघितल्या, हे सगळं बघत असताना खरं तर आपल्या डोळ्यासमोर दोन प्रामुख्यानं नावं त्या ठिकाणी आली की ज्यांनी महत्त्वाच्या भूमिका या कठीण प्रसंगातनं जागतिक पातळीवरच्या युद्धाला सामोरं जात असताना देशाच्यासाठी त्या ठिकाणी स्वीकारल्याचं चित्र आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी बघितलं. मागच्याच वर्षीच्या कार्यक्रमामध्ये आपल्या देशाचे परराष्ट्र मंत्री जयशंकर यांच्याबद्दल मी माझ्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या होत्या. याच UPSCतून IFSC परीक्षा उत्तीर्ण झालेला भारतीय राजदूत म्हणून अनेक देशांच्यामध्ये काम केलेला, भारतीय परराष्ट्र खात्याचा सचिव म्हणून काम केलेला आणि आज भारताचा परराष्ट्र मंत्री ज्यानं ह्या सगळ्या परिस्थितीत नेमकी काय भूमिका केली, खरं तर ज्यावेळेला आपण त्याच्या खोलात जाण्याचा प्रयत्न करतो, अतिरेक्यांच्या या हल्ल्याच्या विरोधात सगळ्या जगाला भारताच्या बाजूनं घेण्याचं सामर्थ्य आणि हे युद्ध लढत असताना भारत कुठल्याही फ्रंटवर एकाकी पडू नये अशा पद्धतीची जी रणनीती आखली गेली, हे खरं तर ह्या परीक्षेचं जी जबाबदारी आज तुम्ही सगळेजण स्वीकारताय अशा अनेक प्रशासकीय कार्यातल्या नेतृत्वाची चुणूक आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. असा ज्या वेळेला कठीण प्रसंग आपल्यासमोर येतो त्यावेळेला दुसरं नाव आपल्या डोळ्यासमोर येतं ते अजित डोवाल यांचं, की तुमच्यासारखाच देशसेवेचं व्रत मनाशी बाळगून झपाटून काम करणारा UPSCच्या माध्यमातून मला वाटतंय तामिळनाडू केडरला IPS म्हणून ज्याला काम करायची संधी मिळाली ते अजित डोवाल. आणि चेन्नईमध्ये झालेल्या एका जातीय दंगलीमध्ये ती दंगल कशी शांत करायची याच्यासाठी पुढाकार घेऊन दोन्ही धर्मियांशी चर्चा करून प्रामुख्यानं अतिशय यशस्वीपणानं ती दंगल थांबवल्यानंतर त्यांच्या प्रशासकीय नेतृत्वाची चुणूक बघून त्यांना राष्ट्रीय पातळीवर काम करायला दिलेली संधी आणि मग त्याच्यानंतर अनेक गोष्टी त्यांच्या आयुष्यात, मग भारतीय एअर इंडियाचं विमानाचं अपहरण झालं, अफगाणिस्तानमध्ये उतरवलं गेलं, त्यावेळेला त्यांनी घेतलेली भूमिका असेल, प्रामुख्यानं एक राज्य आपल्या देशामध्ये समाविष्ट करून घेत असताना त्यांनी घेतलेली भूमिका असेल, नॉर्थ ईस्टमध्ये सुरू असलेल्या नक्षलवादाच्या माध्यमातून राष्ट्रीय सुरक्षतेला निर्माण झालेला धोका यासाठी त्यांच्या आयुष्यात त्यांनी घेतलेली भूमिका असेल आणि प्रत्यक्ष पाकिस्तानमध्ये जाऊन पाकिस्तानमध्ये गुप्तहेरासारखं राहून त्या ठिकाणच्या सगळ्या परिस्थितीची माहिती आपल्या देशाला देण्याचं सामर्थ्य दाखवणारा अधिकारीसुद्धा याच UPSCच्या माध्यमातून आपल्या राष्ट्राला त्या ठिकाणी मिळाला. ज्यावेळेला असे कठीण प्रसंग येतात त्यावेळेला ह्या प्रशासकीय परीक्षा आणि प्रशासकीय नेतृत्वाचं आपल्या देशासाठी काय योगदान असतं याचं खरं तर आपल्याला एक चुणूक त्या ठिकाणी बघायला मिळते. आणि म्हणून मी या सगळ्या अधिकाऱ्यांना आज या वारणेच्या भूमीमध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा आणि सदिच्छा देत असताना त्यांनी सुद्धा आपल्या देशासाठी अशाच पद्धतीचं मोठं कार्य करावं आणि भारत देशाची शान वाढवण्यामध्ये खरं तर तुम्ही स्वतःला सिद्ध केलेलं आहे, याच्यापेक्षाही मोठी सिद्धता परमेश्वराच्या कृपेनं तुम्हाला प्राप्त व्हावी अशी मनापासूनची सदिच्छा खरं तर तुमच्या सगळ्यांसाठी मी या ठिकाणी व्यक्त करणार आहे. मला प्रामुख्यानं एक दोन गोष्टींचा उल्लेख ह्या ठिकाणी करायचा आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता नावाची एक संकल्पना आज अतिशय वेगानं जगामध्ये त्या ठिकाणी काम करते, ज्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो. आणि ह्या माध्यमातून नेमकं काय होणार आहे, जगासमोर हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स शाप ठरणार आहे का वरदान ठरणार आहे, आणि ह्या काळामध्ये हे नेतृत्व कसं पुढं न्यायचं हे सुद्धा एक मोठं आव्हान देशासमोरचं खरं तर प्रशासकीय सेवेतले अधिकारी म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी पेलायचं आहे की येणाऱ्या 4 वर्षामध्ये देशाच्या नव्हे तर जगाच्या पातळीवर जवळजवळ 30 कोटी नोकऱ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी संकटात येणार आहे. आणि मग एवढ्या मोठ्या प्रमाणात जर नोकऱ्या जगाच्या जर संकटात येणार असतील ह्या क्षेत्रामुळं, तर पर्यायी व्यवस्था आपण नेमकी काय करणार आहोत याच्यासारख्या अनेक प्रश्नांना गवसणी खरं तर उद्याच्या काळामध्ये तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी घालावी लागणार आहे. एक सहज उदाहरण सांगायचं झालं तर ह्या UPI बँकिंगच्या माध्यमातून आज भाजीसुद्धा मोबाईलवर मिळायला लागली, पानसुद्धा QR कोडचा स्कॅन करून त्या ठिकाणी देणारी व्यवस्था ग्रामीण भागापर्यंत आपण पोचली. एकीकडे ह्या गोष्टीचं कौतुक करत असताना आणि बघता बघता ह्या देशातले जवळजवळ 80% ATM centres बंद पडले. आणि ज्यावेळेला ATM centre बंद पडतं त्यावेळेला त्या 80% सेंटरच्या दारात सुरक्षा रक्षक काम करणाऱ्याची नोकरी त्या ठिकाणी जाते. म्हणजे एखादी सुधारणा एखाद्या घटकावर कसा अफेक्ट करत असते. याची अनेक उदाहरणं आजच्या ह्या वेगवान जगामध्ये तुमच्या माझ्यासमोर घडणार आहेत. आणि म्हणून त्याला सामोरी जाणारी व्यवस्था, एक बॅलन्स इकॉनॉमी ज्याला आपण म्हणतो की समाजाला एका पातळीवर नेऊन विकसित करायची एक पद्धती ह्या लोकशाहीमध्ये जी आपल्याला अभिप्रेत आहे ती राबवण्याचं काम आपण म्हणतो, ते आपण कसे करणार आहोत हे सुद्धा तुमच्या माझ्यासमोरचं उद्याचं असणारं आव्हान आहे. ज्यावेळेला जागतिक क्रमवारीमध्ये भारताची अवस्था काय आहे त्यावेळेला तुमच्या माझ्यासमोर ह्या असमानतेचे अनेक दृष्टिकोन त्या ठिकाणी समोर येतात. मला प्रामुख्यानं सांगितलं पाहिजे की भारताचा पहिला नंबर कशात आहे, की भारताची लोकसंख्या ही भारताचा पहिला नंबर आहे. दुसरा भारताचा पहिला नंबर कशात आहे, तर जगात सगळ्यात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था, जगात सगळ्यात वेगानं वाढणारा GDP हा कुठल्या देशात आहे, तर तो भारत देशात आहे म्हणून आपल्याला सांगावं लागतं. पण हाच GDP ज्या वेळेला पर कॅपिटा GDPमध्ये आपला देश किती आहे हे ज्या वेळेला आपण मांडायचा प्रयत्न करतो त्यावेळेला त्याच्या पुढं आपल्याला जगात 136व्या नंबरवर आपण आहे हे सांगायची पाळी त्या ठिकाणी येते. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपण आज जगात 5व्या स्थानावर काम करतोय. आपली रेल्वे जगातल्या 3ऱ्या क्रमांकाची रेल्वे आहे. आपलं सैन्य दल हे जगातल्या 4थ्या क्रमांकाचं सैन्य दल आहे. आपला मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर हा जगातला 5व्या क्रमांकावर आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्या देशाचा हॅपीनेस इंडेक्स हा जगामध्ये ज्या वेळेला मांडला जातो त्यावेळेला त्याचा आकडा आपल्याला 126व्या नंबरवर आणून ठेवावा लागतो. भ्रष्टाचारामध्ये आपल्या देशाचा नंबर कितवा आहे त्यावेळेला तो 85 नंबरवर आहे हे आपल्याला सांगायची पाळी येते. आणि म्हणून या गोष्टींचा ज्यावेळेला साधक बाधक विचार आपण करायचं ठरवतो त्यावेळेला एकीकडं चंद्रावर जाणारा देश आणि आजही एखाद्या धनगरवाड्यावर शिक्षणाची व्यवस्था नसणाऱ्या अवस्थेत असणारा एक कुटुंब, अशा दोन टोकांच्या व्यवस्थांच्या मधनं आज बदलत्या जगाला सामोरं जात असताना नव्या तंत्रज्ञानाच्या होणाऱ्या उपयोगिता अनुपयोगितेतून आपल्या समाजाला समृद्ध करणारी एक व्यवस्था निर्माण करायचं आव्हान आज आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि हे आव्हान यशस्वीपणानं सांभाळण्याचं काम प्रशासनातली मंडळी म्हणून आपण सगळ्यांनी, जागरूक नागरिक म्हणून लोकशाहीतले तुमच्यासारख्या सगळ्यांनी आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लोकशाहीमध्ये आमदार म्हणून काम करणारा, लोकसेवक म्हणून काम करण्याची जबाबदारी दिलेल्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी एकत्रितपणानं सांभाळायचं ठरवलं तर निश्चितपणानं हे आव्हान आपल्याला पुढं नेता येईल आणि हे पुढं नेण्याचं सामर्थ्य आपल्याला देवा ज्योतिर्लिंगानं द्यावं. ह्या सगळ्या महाराष्ट्रातून जाणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये काही उज्ज्वल आणि चांगली कारकीर्द साकारावी अशी मनस्वी शुभेच्छा ज्योतिर्लिंगाच्या चरणी प्रार्थना करत असताना व्यक्त करतो. पुन्हा एकदा ह्या परिसराच्या प्रेरणा स्तोत्राचा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपण सगळेजण आलात त्याबद्दल सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो.
धन्यवाद आदरणीय साहेब.